Hingoli जिल्ह्यातील परिस्थिती पाहिली तर जिल्ह्यात एकाही नदीला पुरेसं पाणी आलं नाहीये, धरणातही पाणी नाही. मग येणाऱ्या काळात शेतीसाठी आणि पिण्याच्या पाण्याचं नियोजन कसं होणार असा प्रश्न निर्माण झालाय. वरुण राजानं हिंगोली जिल्ह्यावर वक्रदृष्टी केल्यामुळे शेतकरी हैराण झालाय. वरुण राजा कधी बरसतो याकडे हिंगोली जिल्ह्यातील सर्वांचंच लक्ष लागलंय.
मराठवाड्यासह आज आपण पाहत आहात, शेतकऱ्यांनी दुबार पेरणी पेरणी केलेली आहे. पाऊस काही प पडत नाही आहे आणि पडला तरी तुट तुटपुंजा पाऊस पडलेला आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण आता पाहत आहात की धरणेसुद्धा कोरडे ठाक आहेत आणि पिण्याच्या पाण्यासह अ, शेतकऱ्यांना शेतीला पाणी मिळण्याची सुद्धा चिंता यावेळेस सर्वच शेतकऱ्यांना, जनतेला वाटत आहे. जर पाऊस नाही झाला या दोन महिन्यामध्ये, आता पावसाळा सुरू होऊन दुसरा महिना पण संपत आलेला आहे, पण अजूनही काही पाऊस पडत नाहीये. यासाठी सर्वच जनता चिंताग्रस्त झालेली आहे, शेतकरी चिंताग्रस्त झालेले आहेत. तर कधी पाऊस पडेल आणि कधी हिंगोली जिल्ह्यातील सर्वच जनतेला, शेतकऱ्यांना सभा समाधान वाटेल याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे. दहा टक्क्याच्या वर पाऊस हिंगोली जिल्ह्यात झालेला नाही, कारण धरणे सुद्धा कोरडे ठाक पडलेले आहेत. अजून काही धरणाला सुद्धा पाणी आलेलं नाही. त्यासाठी लवकरात लवकर वरुण राजाने बरसावे आणि हिंगोली जिल्ह्यातील सर्वच शेतकऱ्यांना, नागरिकांना आनंदित करून सोडावे. मी Nandu Pardeshi, Vasmat, Hingoli, N T V news Marathi.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.